हॅलो फ्रेंड्स, मी तुम्हाला आज फेसवॉशबद्दल माहिती सांगणार आहे. Top 10 skin whitening face wash to remove dark spot, pigmentation, dull skin. Skin केअरचे असे एक प्रोडक्ट आहे जे की ज्याशिवाय एक पण दिवस जात नाही. तुमच्या नजरेत असे कोणते प्रोडक्ट आहेत ते मला तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता. आपण जर विचार केला तर कोणीही बिना फेसवॉशशिवाय फेसवॉश करत नाही. जे लोक स्किन केअर फॉलो करत नाही ते सुद्धा रँडमली एक फेसवॉश खरेदी करता आणि आपल्या डेली रुटीनमध्ये वापरतात. फेसवॉश हा सर्वांनाच आवडतो. हा भारतातच नाही तर पूर्ण वर्ल्डमध्ये यूज होणारा आहे, यामध्ये प्रश्नच नाही, कारण याशिवाय कोणीही स्किन केअर रुटीनची सुरुवात होतच नाही. जर तुमचा फेसवॉश चांगला झाला नाही नसेल तर तुमचा फेस छान चांगल्या प्रकारे क्लीन होणारच नाही आणि जर फेस छान क्लीन झाला नाही तर कोणालाही स्किन केअरचा फायदा तुमच्या स्किनवर होणार नाही. एक गोष्ट तर 100% करेक्ट आहे, स्किन केअरची सुरुवात बेस्ट झाली पाहिजे आणि ती होईल एका फेसवॉशसोबतच. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला असे 10 अमेझिंग फेसवॉश सांगणार आहे जे फक्त तुमच्या स्किनला क्लीनच नाही करणार तर लाईटनअप करेल, ब्राईटनअप करेल, डार्क स्पॉट घालवतील, पिगमेंटेशनला फेंट करेल, रिंकल आणि फाईन लाईनला वाढू देणार नाही. हे सर्व फेसवॉश स्वतःमध्ये खूप अमेझिंग आहे. मोस्ट फेसवॉश असणार आहे, ऑल स्किन टाईपचे असणार आहे. तुम्हाला बिलकुल पण टेन्शन घेण्याची गरज नाही की मी हे फेसवॉश यूज करू किंवा नाही. हे फेसवॉश तुमच्यासाठी बनलेले आहे. तर फक्त तुम्हाला यामध्ये असणाऱ्या इन्ग्रेडियंट्सबद्दल ऐकावे लागेल या की यामध्ये काय आहे ते तुमच्या स्किनला परफेक्ट आहे आणि तुम्ही ते घेऊ शकता. आणि सर्व फेसवॉश बेस्ट ब्रँडचे असणार आहे आणि मी तुमच्यापर्यंत टॉप 10ची माहिती देणार आहे, त्यामुळे तुम्ही ते बिंदास घेऊ शकता. आणि हे 10च्या 10 फेसवॉश शॉर्टलिस्ट करूनच सिलेक्ट केले आहे तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आणि तुम्ही तुमच्या स्किन अकॉर्डिंग हे फेसवॉश खरेदी करू शकता. फक्त तुम्हाला हे व्यवस्थित ऐकावे लागेल आणि बघावे लागेल. चला तर मग आपण बघूया पुढे. पण या अगोदर तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला शेअर करा. आता आपण बघूया लाईटनिंग आणि ब्राईटनिंगसाठी फेसवॉश. टॉप 10मध्ये जे आहे त्यामध्ये आहे डॉट अँड कीचा वॉटरमेलन फेसवॉश. हा एक सुपर ग्लो फेसवॉश आहे जो की खूप जास्त जेंटल आणि तुमच्या स्किनला प्रॉपर क्लीन करेल, एक लुमियस शाईन देईल तुमच्या स्किनला. सल्फेट आणि पॅराफिन फ्री आहे. हा नॉन कॉमेडोजेनिक आहे. याचे मेन इन्ग्रेडियंट्स आहे वॉटरमेलन, जे तुमच्या स्किनमधले एक्सेस ऑइल खेचून घेते आणि तुमच्या स्किनला इवन टोन करते. सोबतच यामध्ये आहे व्हायटमिन सी, जे तुमच्या स्किनला एक्सटर्नल एन्व्हायरमेंटपासून प्रोटेक्ट करते आणि यामध्ये आहे कुकुंबर, जे तुमच्या स्किनला स्मूथ आणि रिलॅक्स इफेक्ट देते. हा जो फेसवॉश आहे हा परफेक्ट आहे नॉर्मल टू ड्राय ऑइली स्किनसाठी आणि हा फेसवॉश ज्यांच्यासाठी नाही आहे, जो खूपच ड्राय स्किन असेल त्यांच्यासाठी हा फेसवॉश नाही आहे, त्यांनी वापरू नये. याची प्राईज आहे 249 रुपये. हा 100 mlचा आहे. सेकंड नंबरचा आहे number 9, Plum saffron papaya face wash. यामध्ये आहे केसर, जे तुमच्या स्किनमधले डल स्किन काढून टाकते आणि स्किनला लाईटनिंग आणि ब्राईटनिंग करते. सोबतच पपाया एन्झाईम्स या जे तुमच्यामध्ये एक्सफोलिएट होते आणि डेड स्किन काढून टाकते. सोबतच यामध्ये व्हायटमिन B5 आहे, जे स्किनला स्मूथनिंग आणि हायड्रेटिंग इफेक्ट देते. हा फेस वॉश खूप छान आहे. यामध्ये जे दोन वस्तू आहे ते डार्क स्पॉट आणि अँटीब्लेमिश कमी करण्याचे काम करते. हे जेल बेस आहे. याचे टेक्स्चर हा ऑल स्किन टाईपसाठी आहे परफेक्ट. याची प्राईज आहे 249 रुपये आणि हा 100 mlचा आहे. Number 8, Biotique fruit brightening face wash. हा प्रसिद्ध ब्रँड आहे. याची रेंज पण प्रसिद्ध आहे. या फेसवॉशमध्ये फेस पॅक आणि फेस स्क्रब पण येते. हे दोन्ही बेस्ट आहे डिटॅन रिमूव्हसाठी. हे तुमच्या स्किनला हायड्रेट करेल आणि स्किन सॉफ्ट करेल. यामध्ये ॲलोवेरा पल्प आहे, जे तुमच्या स्किनला हायड्रेट करेल, स्मूथ करेल. सोबतच टोमॅटो ज्यूस आहे, जे स्किनमधून ऑइल खेचून काढते. यामध्ये आवळा ज्यूस आहे. हा तुमच्या स्किनला लाईट आणि पिगमेंटेशन कमी करेल. जसे तुम्ही एक आयुर्वेदिक फेसवॉश घेणार असाल तर हा बेस्ट आहे तुमच्यासाठी. हा ऑल स्किन टाईप आहे, ब्युटिफुल आहे. पिंक कलरचं जेल यामध्ये येईल. हा आहे 265 रुपयाचा, 200 ml. Number 7 आहे Aqualogica glow smoothie face wash. हा फेसवॉश खूप लाईट वेट जेलमध्ये येतो, जो तुमची सुपर स्मूथ स्किन करेल. यामध्ये व्हायटमिन सी आहे, जे स्किनला लाईट आणि शाईन देते.
सोबतच पपाया एक्स्ट्रॅक्ट आहे, जे स्किनला माइल्डली एक्सफोलिएट करेल, डार्क स्पॉट आणि पिगमेंटेशन कमी करेल. सोबतच यामध्ये हायड्रोलॉनिक ॲसिड आहे, जे स्किनला ड्रायनेसपासून बचाव करते. हा ऑल स्किन टाईप आहे. हा तुम्हाला मिळणार आहे 249 रुपयाचा आणि हा आहे 100 ml. Number 6, Lotus Professional Phyto RX face wash. Lotus तर नंबर 1 आहे. हे बनवले जाते ऑर्गॅनिक इन्ग्रेडियंट्सने, जे तुमच्या स्किनला लाईटनअप आणि ब्राईटनअप करते. यामध्ये आवळा बेरी एक्स्ट्रॅक्ट, सोबतच लिची एक्स्ट्रॅक्ट आणि पुनर्नवा एक्स्ट्रॅक्ट हे तुमच्या स्किनला मेलेनिन प्रोडक्शनपासून कमी करेल, डार्क स्पॉट काढून टाकेल, स्किनला क्लिअर करेल. हा ऑल स्किन टाईपचा आहे. हा ऑर्गॅनिक प्रोफेशनल रेंजचा आहे. हा तुम्हाला मिळेल 495 रुपयाला आणि हा आहे 80 gram. Number 5, L'Oreal Paris glycolic bright face wash. याच्या नावातच ग्लायकोलिक ॲसिड आहे, जे आपल्या स्किनमध्ये डीप जाते आणि मेलेनिन प्रोटेक्शनला कमी करते. हे डार्क स्पॉट आणि पिगमेंटेशनसाठी छान आहे आणि स्किनला ब्राईट करेल, माइल्डली एक्सफोलिएटिंग करेल. फेस वॉश आहे हा. हे तुमच्या स्किनमध्ये टॉप लेअरपासून पूर्णपणे डेड स्किन सेल्स काढून टाकते. ग्लायकोलिक ॲसिड हे प्रत्येकाला सूट होत नाही, तर यामध्ये नायासिनामाइड आहे, जे सेन्सिटिव्ह स्किनसाठी परफेक्ट आहे. हे ओपन पोर्सला श्रिंक करते, हे स्किनला हायड्रेट करते, ब्राईट करते आणि हा face wash all skin type आहे. हा तुम्हाला मिळणार आहे 349 रुपयाला आणि हा आहे 100 ml. Number 4, O3 brightening whitening face wash. O3चे product हे बेस्टच असते. हे फेशियल असो किंवा फेसवॉश असो, मार्केटमध्ये जास्त यूज होणारा प्रोडक्ट आहे O3. यामध्ये पपाया एक्स्ट्रॅक्ट आहे, जो स्किनला लाईटनअप, ब्राईटनअप आणि माइल्डली एक्सफोलिएट करते. सोबतच कुकुंबर एक्स्ट्रॅक्ट आहे, जे स्मूथ इफेक्ट देते स्किनला, ॲक्नेला दूर करते. यामध्ये ग्वावा एक्स्ट्रॅक्ट, जे तुमच्या स्किनला रिंकल आणि फाईन लाईनपासून दूर ठेवते. हा फेसवॉश कंप्लीट पॅकेज तुमच्यासाठी असणार आहे मित्रांनो. प्रोफेशनल ब्रँडमध्ये आहे, तुम्ही हा घेऊ शकता. हा ऑल स्किन टाईप आहे. हा 385 रुपयाला आहे, 50 ग्रॅम.
Number 3, the rice bright cleanser. हे कोरियन ब्रँड आहे. यामध्ये कोरियन फेवरेट राईस वॉटर तुमच्या स्किनला एक्सफोलिएट करते, डेड स्किन सेल्स रिमूव्ह करते, हे इन्स्टंट स्किनला ब्राईट करते. हा फेसवॉश तुमच्या स्किनला डीप क्लिन्झिंग करतो आणि हायड्रेट पण ठेवतो. खूप छान क्रीमी टेक्स्चर आहे. तुम्ही यूज केल्यावरच तुम्हाला ते जाणवेल लगेच शाईन आणि ऑल स्किन टाईप हा फेसवॉश असणार आहे. Dark spot, pigmentation and ageing sign कमी करेल, क्लिअर स्किन देईल तुमच्या फेसला. आणि हा आहे 590 रुपयामध्ये 100 ml. Number 2, Cetaphil bright healthy radiance. जास्त करून सेटाफिल हे खूप जणांचे फेवरेट आहे. याचे सर्व प्रोडक्ट हायपो ॲलर्जेटिक आहे आणि सेन्सिटिव्ह स्किनसाठी बेस्ट आहे. यामध्ये व्हायटमिन ई हे हायड्रेट करेल. यामध्ये जोजोबाचे बिया आहे जे स्किनला एक्सफोलिएट करते. सिडाफोडेल आहे जे तुमच्या स्किनवरचे डार्क स्पॉट कमी करेल. सोबतच नायासिनामाइडचे आहे जे स्किनला स्मूथ इफेक्ट देईल. तसेच यामध्ये व्हायटमिन सी आहे जे अँटीऑक्सिडंटचे एक्सटर्नल एन्व्हायरमेंटपासून प्रोटेक्ट करेल. हा face wash all skin type आहे आणि सेन्सिटिव्ह स्किनसाठी तर बेस्टच आहे. याचं टेक्स्चर क्रीमी आहे. तुम्हाला हा 850 रुपयाला मिळेल 100 ग्रॅम. खूप बेस्ट आहे, तुम्ही यूज करू शकता. त्यानंतर नंबर 1वर आहे Bioderma pigment bio foaming cream face wash. हा फेसवॉश खूपच छान आहे, म्हणूनच हा नंबर 1वर आहे. हा क्रीमी बेस आहे. यामध्ये मायक्रोबेड्स आहे, सिट्रिक ॲसिड जे तुमच्या स्किनला एक्सफोलिएट करते. हा यूज केल्यावर तुम्हाला याचा इन्स्टंट रिझल्ट दिसेल. डार्क स्पॉट, पिगमेंटेशन कमी करते. ॲलर्जिक ॲसिड आहे. हा फेसवॉश नंबर 1 ठेवण्याचा कारण आहे हा पॉकेट फ्रेंडली आहे. हा तुम्हाला मिळेल 879 रुपयामध्ये. हा आहे 200 ml.
हा फेसवॉश तुम्ही फेस मास्क म्हणून पण यूज करू शकता. 10 ते 15 मिनटं ठेवायचा आहे, मसाज करायची आहे आणि वॉश करायचा आहे. खूप छान ग्लो येतो. हा ऑल स्किन टाईप आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, यामधला फेसवॉश कोणता आवडला असेल हे मला कमेंट करून सांगा नक्की. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. असे अमेझिंग व्हिडिओ मी घेऊन येत राहील. गुड बाय मित्रांनो. माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. Bye bye.